महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. चंद्रपूर वाघाचा आणखी एक बळी, संतप्त नागरिकांचा महामार्गावर चक्काजाम. गोंडपिंपरी तालुक्यात पुन्हा एकदा वाघाच्या हल्ल्यात महिलेचा दुर्दैवी मृत्यू. शेतात काम करायला गेलेल्या महिलेवर वाघाने हल्ला करून बळी घेतल्याची घटना घडली. सात दिवसात दोन शेतकरी बांधवांचा मृत्यू झाल्यानंतरही वन विभागाकडून वाघाचा बंदोबस्त न झाल्याने
प्रत्येक हंगामात, प्रत्येक शेतात आणि प्रत्येक परिस्थितीत पॉवर ट्रॅक ठरला आहे शेतकऱ्यांचा खरा साथीदार. सूर्य ट्रॅक्टर फक्त एक व्यवसाय नाही, ही एक विश्वासाची परंपरा आहे. आमचं ध्येय स्पष्ट आहे, शेतीला सामर्थ्य आणि शेतकऱ्याला समाधान. चला, आजच भेट द्या आपल्या कनाशी व कळवण येथील पॉवर ट्रॅक शोरूमला आणि अनुभवा ताकद, विश्वास आणि प्रगतीचा नवा संगम. आपल्या हक्काचे सूर्य ट्रॅक्टर, शेतीचा सूर्य आणि प्रगतीचा मार्ग. धन्यवाद.
नागरिकांचा संताप उसळलाय. मृतदेह उचलण्यास नागरिकांनी स्पष्ट नकार देत अहेरी नागपूर महामार्गावर चक्काजाम आंदोलन सुरू केले. गेल्या दोन तासांपासून वाहतूक ठप्प असून गोंडपिंपरी बाजारपेठ बंद करण्यात आली. संतप्त नागरिकांचा इशारा, तातडीने न्याय मिळाला नाही तर आंदोलन आणखी उग्र करू. प्रशासनाने खबरदारीचा उपाय म्हणून यंत्रणा सज्ज ठेवली. गावकऱ्यांचा आरोप, आठ दिवसात दोन जीव गेले, पण वनविभाग फक्त आश्वासनं देतो. आम्हाला सुरक्षा हवी, आमचा जीव वाचवा. घटनास्थळी सत्ताधारी आणि विरोधकांचे नेते दाखल, पण नागरिकांचा प्रचंड आक्रोश कायम. दरम्यान गणेश पिंपरी परिसरात तणावपूर्ण वातावरण असून पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी कडक बंदोबस्त केलाय. प्रतिनिधी अमान कुरेशी, महाराष्ट्र क्रांती न्यूज, चंद्रपूर.
आम्हाला जर न्याय जर नाही भेटला तर आम्ही फॉरेस्ट ऑफिस मध्ये जाऊन आग लावणार आहोत. हो, आमचा न्याय आम्हाला पाहिजे.
वनमंत्री आल्याशिवाय आम्ही-
एवढे मोठे कापस लावून आहे, आम्हाला जावाची उजागरी नाही आम्हाला
वनमंत्र्याला बोलवा. आमचे धानं होऊ नये, कापूस होऊ नये, सर्व होऊ नये.
आणि आम्हाला न्याय द्या, नाही तर आम्ही आता दोन वाजेमध्ये पाहतो, फॉरेस्ट ऑफिस मध्ये जाऊन आग लावतो.
वाघाचा बंदोबस्त केल्याशिवाय आम्ही प्रेत उचलणार नाही.
प्रेत तुमच्या ताब्यात आहे का?
नाही.
नाही तर मग नाही तर काही नाही का पंचवीस लाख देतो म्हणले ना, तर आम्ही आम्ही नाही का तीस लाख रुपये देतो ना, त्या वाघाले आमच्या ताब्यामध्ये देऊन द्यावा, आम्ही मारून दाखवतो त्या वाघाले.
आम्ही पन्नास लाख देतो. परमिशन द्या फक्त.
आम्हाला फक्त
परमिशन द्या, आम्ही पन्नास लाख देतो.
त्या वाघाले.
माझं म्हणणं असं आहे की सदर बाडी तिथं होती सायंकाळी.
तिथे म्हणजे तिथे म्हणजे तिथे म्हणजे कुठं?
तिथं शेतात.
हा.
तिथं मारलं, तिथं होती.
हा.
आज सकाळी आम्ही
सांगायला पाहिजे होते.
हा पोरगा होता, तिचा नवरा होता.
घटनास्थळावर होते दोघेही होते का?
प्रत्येक हा?
मुलगा आणि नवरा? मुलगा आणि नवरा घटनास्थळावर होते का?
नाही, कोणालाच नाही फोन लावून नाही सांगितले कोणाला.
नवऱ्याला घरी झोपायला सांगितले आणि त्यांनी लाच उचलून
घेऊन गेले.
गायब केले का?
पहिले कॅमेरा लावले होते, मग नंतर बंद केले.
आम्हाला एकरी प्रमाण पैसे द्या, आम्ही शेती सोडून देतो. आम्ही
फॉरेस्टवाले नाही तर मग जे भेटतो ते आम्ही मारल्याशिवाय सोडत नाही. मग वाघ असो नाही तर काही असो, आमच्यावर केस जर झाली ना मग जास्त मारायला पुन्हा मग. आता आम्ही आता कास्तकार माणसं वावरामध्ये जाणारच आहोत. काहीतरी कमी जास्त झाला तर आम्हाला कोण धरायला?
ढाबा टर्निंगवर हा मोर्चा आणलेला आहे नाही का आपण?
हा गोंडपिपरी तालुक्यातील शेतकऱ्याचा रोष आहे. शेतकऱ्या रोषल्यामुळे वाघावर हा आतापासून आता एक महिन्यापासून वाघ आपल्या तालुक्यात फिरत आहे. फिरत असताना या वनक्षेत्र अधिकारी, फॉरेस्ट डिपार्टमेंटवाले या याची याची बंदोबस्त करत नाही. म्हणून या गोंडपिपरी तालुक्यातील आज जनतेचा रोष आहे. जनतेचा रोष समजून घेऊन शासनाने व प्रशासनाने याची व्यवस्था करा कर- करावी. प्रथमतः येऊन या या जिल्ह्याचे डी एफ ओ अधिकारी किंवा कलेक्टर साहेब यांनी स्वतः इथं येऊन या जनतेच्या जनतेच्या रोषाला समोर येऊन, कारण हा पोलीस विभागाचा या डिपार्टमेंटचा नाही आहे. म्हणून आज आमच्या गोंडपिपरी तालुक्यात सर्व जनता जमलेली आहे. यांना जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत या गोंडपिपरी जनता इथून हटणार नाही, हटणार नाही, हटणार नाही.
Surya tractors power track showroom, तीन वर्षाचा विश्वास, शक्ती आणि प्रगतीचा प्रवास. पॉवर ट्रॅक म्हणजेच दमदार इंजिन, कमी इंधनाचा वापर, उत्कृष्ट हायड्रॉलिक सिस्टीम, आरामदायक ड्रायव्हिंग आणि त्यासोबतच विविध फायनान्सच्या आकर्षक सुविधा. पॉवर ट्रॅक उपलब्ध आहे अठ्ठावीस एच पी ते साठ एच पी पर्यंतच्या प्रत्येक मॉडेलमध्ये. गेल्या तीन वर्षात आम्ही शेकडो शेतकऱ्यांचा विश्वास जिंकला आहे. चला, आजच भेट द्या आपल्या कनाशी व कळवण येथील पॉवर ट्रॅक शोरूमला आणि अनुभवा ताकद, विश्वास आणि प्रगतीचा नवा संगम. आपल्या हक्काचे सूर्य ट्रॅक्टर, शेतीचा सूर्य आणि प्रगतीचा मार्ग. धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.